नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला गावरान पद्धतीची गोळ्यांची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. गावरान पद्धतीने गोळ्यांची आमटी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे एक मोठा चमचा भरून तीळ घेतले आहेत. पाव वाटी मी इथे सुकं खोबरं असं बारीक कापून घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक छोटा चमचा चे गोळे बनवून घेण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये चण्याचं पीठ, बेसन असं बेसनचे गोळे बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे एक वाटी भरून. त्यामध्ये आता चवीनुसार मी थोडंसं मीठ घालून घेते. मी इथे पाव चमचाभर मीठ घातलं आहे. त्यासोबतच मी इथे पाव चमचा लाल तिखट घालते आणि पाव चमचा इथे मी हळद घालते आणि एक चमचा भरून मी इथे तेल घालते. आता पहिल्यांदा हे आपण तेलामध्येच हे सर्व मिक्स करून घेऊया. हे असं सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित तेलामध्येच पहिल्यांदा, आणि थोडंसं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेणार आहोत, बेसन हे मळून घेणार आहोत. म्हणजे घट्ट मळायचं आहे आपल्याला, भजीसारखं पातळ नाही करायचं. हे तेल आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे मसाले बेसन सोबत सर्व. आता आपण यामध्ये थोडंसं पहिल्यांदा पाणी घालूयात. हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा. बेसन इथे आपलं मळून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. हे पहा, अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहेत, कारण ते शिजल्यानंतर आणखी थोडेसे मोठे होतील.
हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व गोळे पहिल्यांदा करून घेते. हे पहा, इथे माझे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता पहिल्यांदा आपण हा मसाला भाजून घेणार आहोत, त्यानंतर हा बारीक वाटून घेणार आहोत. तेव्हा वाटताना आपण ही कोथिंबीरही वाटणामध्ये घालणार आहोत. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे सर्व मसाले भाजून घेऊयात. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि पांढरे तीळ हे सर्व आपण पहिल्यांदा थोड्याशा तेलावर भाजून घेऊयात. भाजून झाल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहोत. मसाला भाजण्यासाठी इथे मी छोटासा पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊयात, कोरडेच, तेल न घालता. तीळ आपले भाजायला लागले आहेत. तडतड आवाज येतोय म्हणजे आपले तीळ हे व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण एक चमचा भरून इथे तेल घालून घेऊया त्या पॅनमध्ये. आता यामध्ये आपण सुकं खोबरं पहिल्यांदा आपण भाजून घेऊयात. हे पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. सुकं खोबरंही आपण व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गुलाबी होईपर्यंत हे भाजायचं आहे आपल्याला. इथे आपलं खोबरं झालेलं आहे भाजून. आता आपण हे खोबरं काढून घेऊयात आणि कांदा भाजून घेऊयात. इथे मी कांदा घातलेला आहे पॅनमध्ये. आता ह्या तेलावरच आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. कांदा आपला थोडासा लाल झाला की आपण यामध्ये आलं आणि लसूण घालणार आहोत. आता आपण यामध्ये लसूण आणि आलं घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. हे व्यवस्थित आपण असं भाजून घेऊया, लसूण आणि आलं सुद्धा कांद्यासोबतच.
एखाद दोन मिनिटामध्येच आपलं हे सर्व व्यवस्थित असं भाजून होईल. त्यानंतर आपण हे मसाले पहिल्यांदा थंड करून घेऊया, मग मिक्सरमध्ये आपण बारीक असे वाटून घेऊया हा मसाला. चला आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊयात. गोळ्यांची आमटी बनवण्यासाठी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता, जिरं आणि हिंग घालून घेणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हिंग, कढीपत्ता आणि जिरं घालून घेऊया. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊया. हे पहा, असं बारीक असं एकदम वाटून घेतलेलं आहे मी. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. वाटण यामध्ये आपण सर्व घालून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. कांदा खोबरं आपण तेलामध्येच भाजलं होतं, त्यामुळे आपण ह्याला जास्त परतायची गरज नाही. थोडंसं आपण ह्याला परतूयात. गॅसची फ्लेम मी आता हाय करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण आपले सर्व कोरडे मसाले घालून घेऊया. धणे पावडर, गरम मसाला आणि हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट. आता गॅसची फ्लेम मी लो करते. यामध्ये थोडंसं आपण 1-2 चमचे पाणी घालून घेऊया, त्यामुळे आपले मसाले खाली लागणार नाहीत. आता व्यवस्थित आपण हे मिसळून घेऊया, मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं आपण ह्याला तेल सुटेपर्यंत परतूया.
यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते फोडणीमध्येच, या मसाल्यांसोबतच. इथे आपल्या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घातलेलं होतं. ही आमटी पातळच करायची असते, कारण थंड झाल्यावर ती आणखी थोडीशी घट्ट होते, त्यामुळे आपण पातळ करणार आहोत. गोळे यामध्ये सोडल्यानंतर थंड झाल्यावर ती आमटी ही घट्ट होते. आणखी मी यामध्ये अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलं आहे. बघूयात आपण कशी झाली आहे कन्सिस्टन्सी. आपल्याला यामध्ये आणखी पाणी घालावं लागणार आहे. आणखी थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेते. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. मी इथे पाव चमचा फक्त मीठ घालते. आता या आमटीला दणकून अशी उकळी आली की मग त्यामध्ये आपण ते गोळे बनवून ठेवलेले सोडणार आहोत. चला तर मग आता आपण उकळी येण्याची वाट पाहूयात. इथे आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे गोळे सोडून घेऊयात. एकाच जागी हे सर्व गोळे सोडायचे नाहीत, सगळ्या साईडने सोडायचे आहेत, नाहीतर एकाच जागी ते बसतील चिकटून. सर्व गोळे माझे यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण हे एकदा ढवळून घेऊयात, मिसळून घेऊयात व्यवस्थित. आणि यावर आता आपण थोडंसं अर्धा असं झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं हे शिजवून घेऊयात. इथे आपली गावरान पद्धतीची गोळ्यांची आमटी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, मसालेदार, झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.